आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
यमगे प्रीमियर लीग Y P L नवव्या पर्वाची दिमाखदार सांगता. यमगे दसरा संपताच यमगे गावातील क्रिकेटप्रेमींची लगबग सुरू होते ती म्हणजे दिवाळीच्या Y P L यमगे प्रीमियर लीग स्पर्धेची. विठ्ठल क्रिकेट क्लब प्रणित युवा स्पोर्ट्स यमगे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही या स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. दसऱ्यानंतर इच्छुक खेळाडूंची नोंदणी घेऊन त्यातून तोडीस तोड असे आठ संघ तयार करण्यात आले. सतरा अठरा वर्षांच्या तरुण खेळाडूंपासून ते गावच्या पहिल्या विठ्ठल क्रिकेट क्लब संघातील अनुभवी चोपन्न ते पंचावन्न वर्षांच्या ज्येष्ठ खेळाडूंपर्यंत सर्वांनी एकत्र येऊन स्पर्धेला वेगळेच रंग भरले. नवीन जोश आणि जुन्या अनुभवाची सांगड घालून सामने चुरशीचे आणि रोमांचक झाले. दिनांक वीस पासून सुरू झालेल्या या स्पर्धेची आज दिमाखदार सांगता झाली. स्पर्धेत श्रेय ऑटो संघमालक प्रवीण पाटील यांनी उत्कृष्ट खेळ करत प्रथम क्रमांक पटकावला. रेमंड किंग संघमालक मनोज पाटील यांना द्वितीय क्रमांक, स्वप्नील भाट फ्रेंड्स सर्कल संघमालक करण कांदळकर यांना तृतीय क्रमांक, तर सरकार प्लास्टर संघमालक प्रकाश देसाई यांनी चतुर्थ क्रमांक मिळवला. यंदा काही नवीन खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी करून सर्वांचे लक्ष वेधले, तर अनुभवी खेळाडूंनी नेहमीप्रमाणे आपली चमक कायम ठेवली. वैयक्तिक पारितोषिक विजेते पुढीलप्रमाणे: Man of the match Gajanan Gurav, man of the series Shridhar Kondekar, best batsman Shridhar Kondekar, best bowler Sunil Patil, best fielder Aryan Patil. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व संघमालक, देणगीदार, आयोजक आणि क्रिकेटप्रेमींचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले. नऊ वर्षांपासून सलग जोश, उत्साह आणि क्रीडाभाव जपत Y P L यमगे प्रीमियर लीग आता गावातील क्रीडा संस्कृतीचा अविभाज्य भाग बनली आहे. दिवाळी स्पेशल ऑफर. नक्षत्र वस्त्रदालन, फॅशनचा उत्सव नक्षत्रसोबत. या दिवाळीत उजळवा तुमच्या स्टाईलची दुनिया. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे येथे. किड्स वेअर, लहानग्यांसाठी shirt, jeans, jogger, fancy dress, kurta, co-ord set, one piece, churidar, ghagra, traditional dress. प्रत्येक लुक बनवा festival special. Ladies wear, style आणि सणाची शान. पैठणी साडी, सिल्क साडी, काठपदर, पार्टी वेअर, नऊवार, kurti, co-ord set, crop top, jeans, top. दररोजची स्टाईल आणि सणांची शान एकाच ठिकाणी. मेन्स वेअर, क्लासिक आणि ट्रेंडी दोन्ही. Premium shirts, T shirts, jeans, formal pant, double pocket, night pant, checks collection. सणाचा लुक बनवा आकर्षक आणि स्टायलिश. दिवाळी विशेष ऑफर्स सुरू आहेत.
आकर्षक सवलती, नव्या डिझाईन्स, प्रीमियम क्वालिटी. आपल्या प्रियजनांना द्या फॅशनचा सुंदर गिफ्ट. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे. तुमच्या स्टाईलला उजाळा देणारं नक्षत्र.